आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. माझ्या विभागातर्फे जे दोन हजार अकराला विद्यार्थ्यांना जो काही भत्ता मिळायचा किंवा त्यांचा ड्रेससाठी जे काही पैसे मिळायचे त्यामध्ये डब दुप्पटीने वाढ करण्यास कॅबिनेटने मंजुरी दिलेली आहे. निर्वाह भत्ता जो आठशे होता तो आता पंधराशे झालेला आहे. जिल्हा स्तरावर जे सहाशे होता तो तेराशे झाला आहे. तालुका स्तरावर जो पाचशे होता तो हजार झाला आहे. स्वच्छता प्रसाधन मुलींसाठी जे शंभर होते ते दीडशे रुपये झाले. गणवेशामध्ये पाचशेचे हजार, म्हणजे प्रत्येक जे काही पहिले पूर्वी भत्ते मिळायचे किंवा गणवेश असेल, बूट असेल, छत्री असेल, इतर सा, सामान असेल, यामध्ये सर्वांमध्ये डबलने वाढ करण्यात आलेली आणि याला आज केंद्रीय मंत्रिमंडळाने कॅबिनेटने मंजुरी दिली, त्याबद्दल त्यांचे ते आभारच आहेच आहे. परंतु यामुळे विद्यार्थ्यांच्या राहणीमानामध्ये, त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये किंवा त्यांच्या गुणवत्तेमध्ये निश्चित फरक पडेल अशी मला खात्री आहे. म्हणून मी मंत्रिमंडळाचे मनापासून आभार मानतो. एक ऐतिहासिक निर्णय दोन हजार अकराच्या नंतर आज माझ्या मंत्रिमंडळामध्ये घेतला गेला आलेला आहे.
अ, सर, आपण मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे, तर ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी आता जोर धरू लागली. काय सांगा तुम्ही त्या विभागाचे आमदार आहात?
याबाबत मुख्यमंत्र्यांबरोबर मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा झालेली आहे. आज संध्याकाळी मुख्यमंत्री स्वतः संभाजीनगरला येत आहेत. उद्या सतरा सप्टेंबरचा कार्यक्रम झाल्यानंतर या संदर्भामध्ये ते एक बैठकही त्यांनी आयोजित केलेली आहे. म्हणून उद्या एक कदाचित मुख्यमंत्री मोठा निर्णय घेण्याची अपेक्षा आहे. परंतु मराठवाड्यामध्ये सर्वदूर अत्यंत भयानक परिस्थिती आहे. शेतीच्या शेती वाहून गेलेल्या आहेत, शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. म्हणून मी सरकार निश्चित त्यांची काळजी घेईल. मला वाटतं उद्या मुख्यमंत्र्यांकडून एक मोठा निर्णय होण्याची अपेक्षा आहे.
पण नेमका मोठा निर्णय काय, एकूण मदती संदर्भात काही निर्णय होऊ शकतो का?
निश्चित शेतकऱ्यांना मदत ही दिली जाईल, पंचनामे हो करणे किंवा त्यांना मदत देणे. परंतु आता या वेळेला जी काही पावसाची परिस्थिती आहे ना ती एवढी भयानक आहे की कल्पनेच्या बाहेर जास्त पाऊस पडल्यामुळं मला वाटतं आता भरीव मदत देण्याचा ही वेळ आहे.
शेतकऱ्यांना.
म्हणून सरकार त्यांच्या पाठीशी खंबीरपणे निश्चित उभं राहील.